आई सप्तशृंगी माता ग, तुला वंदन आता ग.
हे साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
बागेत जातो आणि फुलं तोडितो, बागेत जातो फुलं तोडितो, हार गुंफितो घेऊन येतो लाडक्या बायाना, घरी घेऊन येतो ना लाडक्या देवीना.
वहिनी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. वहिनी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
बागेत जातो, बागेत जातो, लिंब तोडितो, हार गुंफितो घेऊन येतो लाडक्या बायाना, घरी घेऊन येतो ना लाडक्या देवीना.
वहिनी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. वहिनी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
देवी हॅलो देवी, इतक्या आनंदामध्ये आली तू, नाम टाकलं, काय झालं बोला देवी. सोडा सोडा, तुम्ही आनंदामध्ये आले ना तू तशी. कोण आले तो? तुझ्या नावाची गर्जना दे मला, कोण आले तो? हा सती असरा. देवी या घटाला तू आली. साती अस्त्र देवी कुठं आहेत? कुठं आहे साती अस्त्रा? हा बर, तिथं तर आहेत. मुख्य स्थान कुठं आहे त्यांचं? कुठे आहे मुख्य स्थान? कुळामध्ये प्रत्येक ठिकाणी साती अस्त्र देवी बसलेले आहेत. दोन पद्धतीच्या देवी बसलेल्या आहेत. आमचे देव मांसाहारी पाहिजे, आमचे देव मांसाहारी पाहिजे. देव कधी मच्छी मटण खातो का? बसवतं काही दोन पद्धतीचे देव. बोलणं आलं म्हणून बोलतोय सगळ्यांसाठी. प्रत्येक जण इथं आलंय, देवाचा प्रत्येकाचा खुलासा झाला पाहिजे. देवी तू आनंदात आली, अंग टाकला तू, कशा करता टाकला? त्रास तर आता प्रत्येकाला त्रास आहे. देवी साती असरा म्हणून तू तिथे तिथे कुळाला बसलेले आहे, बरोबर? तुझ्या जोडीला तुझा गवळी आहे, काणा गवळी आहे तिथे. मग तरी का त्रास? पाठीचा बंधू आहे ना तिथे. हा बोल बोल देवी, नाही बोलायचं. या माझ्या जीवदानी डोंगरी ग, माझ्या जीवदानी डोंगरी,
जीवदानी डोंगरी गया माझ्या जीवदानी डोंगरी,
या माझ्या साथी बयनी ग, साथी बयनी,
या माझ्या साथी बहिणी ग, साथी बहिणी,
या माझ्या वंदरी देवीना ग, या माझ्या वंदरी बहिणीना, या माझ्या कोलनी मालनी ग, त्या देवीला,
या माझ्या कोलनी मालनी ग त्या देवीला.
आई माझी मुकाला कैवाच्या ग, आई बहिऱ्याला कान, आई माझी आंधळती काही डोल ग, बांगळती काही बाय, आई माझी आंधळती काही डोल ग, बांगळती काही बाय, आई जना नाही का ग बाला ग, आई त्याला याला देते. बरोबर आहे. मग बोला, बोलाल तर आम्हाला पण कळेल ना. तुम्हाला चार
आम्हाला दोन डोले. काय प्रॉब्लेम आहे का इथे कुळामध्ये? नाही, आनंदाचा आहे. मग तरी त्रास का होतो? तू आनंदात खेळायला आले ना इथे, आनंदात आले ना इथे, आनंदासाठी आले. जे झालं ते गेलं, झालं ते गंगेला गेलं. बनवले मी देव, 10 वर्ष तुझ्या कुळाचे देव केले. आता ज्याला नाही कळालंय त्याला काय करायचं? अरुण महाराज कानिफनाथाच्या तावीत बसवल्या गेले का? कानिफनाथाच्या तावीत बसवल्या कुळामध्ये 10 वर्षापूर्वी, 10 वर्ष कंपल्सरी जागर गोंधळ केलंय. आज घुमला उद्या लुंगी लावली, भगत झाला, भंडारा वगैरे लावला, भस्म लावला, माला घातल्या, झाला भगत. कुळामध्ये कानिफनाथाची ताबीज जर असली तर ती तशी मांसाहारी पट्टी चालेल का? मांसाहारी देव चालेल का? कानिफनाथाला चालतंय का? मग आता असे तसे आलेले आहेत, ते नाथ आहेत, ते नाथ आहेत, नाथ देवांच्यात बसत नाही. मग नाथ देवांच्यात बसत नाही तर नाथ आहेत कोण? तो म्हणतो आदिनाथ आहेत. मग त्याला मी विचारलं आदिनाथ आहेत तर मग त्यांचा आदिगुरु कोण आहे सांग मला. तो मला बोलतो मी ऑन ड्युटी आहे, मला वेळ नाही. ऑन ड्युटी आहे, मला वेळच नाही. मग ऑन ड्युटी तुम्ही देव बनवलं कसं काय? ज्याच्या कुळामध्ये कानिफनाथाची तावीज आहे ती तशी अजिबात फाते चालत नाही. फाते म्हणजे कटिंग चालत नाही. दोन पद्धतीचे देवता आहे साथी असरा. एक तो मला सांगतो तुम्हाला माहित आहे, मग तू देव कशाला बनवतो? जाणकार भगत असो कोणीही असो, प्रत्येक भगत तुमच्या दारामध्ये कुळदैवत बनवायला आलं तर त्या भक्ताला त्या देवाविषयी माहिती विचारा. भगत आलाय भगत टटून फुटून माझ्यासारखा मला घातल्यान पक्या भंडारा लावलाय, आमचं देव करील. भक्ताला आल्याच्या नंतर प्रत्येक देवाच्या विषयी कोणाच्या कुळामध्ये 5 देव, कोणाच्या 7, कोणाच्या 9 अशा पद्धतीची देवता आहे. पण जो भगत प्रत्येक देवता कुळामध्ये बसवतो त्या देवताविषयी त्याला माहिती पाहिजे, तरच कार्यक्रम द्या आणि मग कार्यक्रम करून घ्या. काय चाललंय मी त्या दिवशी बोललो, बाजार चाललंय, बाजार काय चाललंय? कुटुंब पैसे काढतो, कुटुंब पैसे काढतो. बघा जरा गोंधळ गेला, 5 वर्षांनी गोंधळ गेला, 5 वर्षांनी गोंधळ गेला.
आय राजा उध उध आग संकटाला धाव माय सत्व नको पाहू, संकटाला धाव माय सत्व नको पाहू, आणि उशीर नको लावू अंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू देवी, उशीर नको लावू,
तिघी एक दोन घ्या, तिघी इकडे घ्या, तिघींना घ्या.
हॅलो हॅलो,
वेळ नाही भरपूर, अजून बरेच वारे करायचे.
बोला, आपला परिचय द्यायचं, कोण आलं ते बोला देवी, नाव सांगायचं कोण आलंय बोल. हा, कोण आलंय? तुळजापूरची भवानी आई आली. आता ती तुळजापूरला येते, सगळ्यांनाच माहिती आहे. देवी पुढे यायचं, या गटाच्या पुढं. देवी कुठं बसली तू बघ. कुंकवाचं लेणं घ्यायचं. वारकऱ्याला प्रत्येकाला प्रश्न आहे, यो अगर नाही यो, बारा खरी पाठ करा, शिकायला भेटेल कुठेतरी.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
ठीक आहे, ओके. मला एक प्रश्न विचारू दे, प्रत्येक वारकऱ्याला प्रश्न विचारणार मी. आई, प्रत्येकासाठी एक एक प्रश्न राहणार आहे. तुळजापूरवरनं तुम्ही इथे येणं केलं. आई, तुळजापूरला अशी एक देवता आहे, तुझ्या समोर बसले, तुला बघितल्याशिवाय त्याचा दरवाजा बंद पण होत नाही आणि खोलत पण नाही. काय नाव आहे त्याचं? बोल देवी.
पार्वती शंकर.
ठीक आहे, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही, आता डबल नाव पडलंय त्याच्यामुळे ठीक आहे. तिथे हा भवानी शंकर आहे ना, भवानी शंकर आहे ना, देवीच्या समोरासमोर आहे. देवीने बघल्याशिवाय दरवाजे बंद पण होत नाही आणि खोलत पण नाही. बरं देवी, हा सोन्याने भरलेला घट आहे देवी, आनंदाचं कार्य आहे देवी, योग्य पद्धतीचा आहे हा कार्यक्रम केलेला आहे. तशी कुठल्या प्रकारची काही अडी अडचण? बोला बोला.
आनंदाचा आहे ना? बोल भवानी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की. चला सुहासनी पटापट.
राग धरीलास राग धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरीलास राग धरीलास राग धरीलास राग धरीलास राग, ओ अंबाबाई लाड लाड ये ग.
बोला आता कोण बोला देवी. एक गेलं एक आलं. बोला कोण आलं? बोल देवी. देवी इतका इतका वेळ नाही लावायचा, आपल्या नावाचा प्रचार करायला इतका वेळ नाही लावायचा. कोण आलंय ते सांगायचं. हा, वणीची सप्तशृंगी. काय झालं लढायला देवी? रडायला काय झालं बोला. हा, आनंदासाठी आलं ना? मग हॅलो का रे? हॅलो, कसे रडता? काय झालं बोला. बोलाल तर माहित बरं. आज जो पण वारकरी असेल ना, आज गणेश आज वेळ झाला चालेल ना?
हो,
आज जो पण वारकरी त्याचं निरसन करून त्याचं जे असेल ते चालेल.
आज मुक्काम करतो.
उद्या उद्या बात करू ना आपण गोंधळ.
हो चालेल.
काय झालं देवी बोला. आनंदासाठी आली ना तू? मग मग कशा रडते? हा, चुकलं का काही आमचं? नाही चुकलं ना? मग तू कशा रडते? बोल देवी बोला. बोला, बोलाल तर माहित पडेल. जागेला जायचंय का?
आई सप्तशृंगी माता ग, तुला वंदन आता ग, आई सप्तशृंगी माता ग, तुला वंदन आता ग, तुझा गोंधळ मांडीला, तुझा गोंधळ मांडीला, याव गोंधळाला आता ग, तुझा गोंधळ मांडीला, याव
या गटावर आनंदात तुला बोलवली, तू आली. जागेला यायला लागेल का? येऊ ना जागेला, जाऊ जाऊ जाऊ. अजून काय भेटत द्यायचे ना? बोला.
बोला.
कधी येणार बोला. तुम्ही शब्द दिला होता आम्हाला.
शब्द दिला होता आपण, काहीतरी तांत्रिक अडचणी,
अडचणीमुळे देवी झाल्या, अडचणीमुळं.
तांत्रिक अडचणीमुळे नाही येणं झालं, पण येऊ
येऊ येऊ, चला
येऊ देऊ येऊ.
यायचं माग सुरुवातीला.
सांगायचं आपलं नावाची गर्जना करायची कोणाला आपण? बोला देवी. हे थांब रे, ए थांब जरा.
ए थांब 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 थांब, नाव सांगा.
बोल देवी, कोण आली? हा, जीवदानी माता आली.
जीवदानी.
ठीक आहे, विरारवरून आली तू देवी. ए थांबा ना, ए बोलू नका.
थांबा जरा, थांबा नाही.
जीवदान डोंगरावरून तू देवी इथपत आली. देवी तुला घडवलं कोणी, मडवलं कोणी, डोंगरावर बसवलं कोणी, गुप्त झाली तिथे. बोल देवी.
कोणी घडवलं तुला? आई माझी जीवदानी माऊली ग, आई जीवदानी माऊली, आई माझी चंदनी तल्याला ग, आई चंदनी तल्याला, आई आली गाईच्या रूपान ग, गाईच्या रूपान, आई ती गाईचा कलप ग, आई गाईचा कलप, आई तो डोंगराला गेला ग, देवी डोंगराला गेला, आई तिथे काना का गवली ग बहिणी, काना का गवली, आई तुझी करी विटंबना ग, करी विटंबना, आई तुझी रूप का दाविल. गवळ्याला तुझी रूप दाखवलं? हा दाखवलं का? मग तुझं रूप दाखवल्याच्या नंतर तू कुठे गेली बोल? जीवदानवरनं तू इथपात आले, विरारवरनं इथपात आले तू, आणि ती बसवली मी तुला. आनंदासाठी आली ना तू? आनंदाचं कार्य आहे. सदैव या बालकांच्या पाठीशी राहणार देवी. अजून काय कमी जास्त आहे याच्यामध्ये? आनंदाचा आहे ना? चला या पटकन. हॅलो
हे गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला. हे गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
चला देवी.
हे अंबाबाई ग, तुझा सबळ वाजला. अंबाबाई ग, वाजला.
अंबाबाई ग, तुझा सबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा सबळ वाजला.
हे गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
हे अंबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
अंबाबाई ग,
अंबाबाई ग,
तुझा सबळ वाजला.
देवी यायचं खाली, कडावर यायचं, गर्जना करायची आपल्या नावाची. कोणाला आपलं नाव सांगायचं?
गावाची गाव
गावाची गावदेवी आली तू. कुठल्या शिवारातली?
गेगाव.
गेगावच्या शिवारातील. देवी, माझा एक प्रश्न आहे तुला. असं वाटून देऊ ना, मी प्रत्येकाला प्रश्न करणार, येऊ अगर नाही येऊ.
आई जी गावची गावदेवी आहे ना, ग्रामदेवता बोलतो आपण, कोण पळगी भवानी बोलतो, कोण चौरंगी भवानी बोलतो, प्रत्येकाच्या कुळामध्ये ती बसलेली जाते. आई त्या गावाला तू बसले, ती गे गावची गावदेवी आहे म्हणून तिला तुम्ही गावदेवी बोलता. गावदेवीला गावदेवी का बोलतात? तर ती अख्ख्या गावाची आहे म्हणून तिला गावदेवी बोलतात. पण आई तिचं मुख्य नाव काय आहे आणि ती कुठली आहे? रेणुका माता. कुठली? माहूरगडची. आई या लेकरांनी हा तुझ्या नावाचा थाट मांडलेला आहे. आई सोन्याने हा भंडारा तुझा उधळलेला आहे. आई देवी तुला इथे मांडलेली आहे या घाटावर. केलेला कार्य हा सुखाचा आहे का समाधानाचा आहे का देवी? सुख समाधानाचा आहे. याच्यामध्ये काही अडीअडचण काहीच नाही. चला देवी पुढे यायचं घाटावर, तुमच्या नावाचा लेणा घ्यायचं आणि तुम्ही कुठे बसला त्या घाटावर तुमचं लेणं सोडायचं. आई गावदेवी माते की बोल, आई गावदेवी माते की. नको नको वाजवा, नको बस.
आई गावदेवी.
वा.